नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. सार्वजनिक उपक्रम आणि विकास कामात अडथळा निर्माण करणाऱ्या 5 जणांविरोधात कठोर कारवाई करा, खोपी मिर्ले तांबड ग्रामस्थांचं गृहराज्यमंत्र्यांना निवेदन. जागतिक तंबाखू मुक्ती दिनानिमित्त खेडमध्ये ब्रह्मकुमारींची जनजागृती मोहीम. दापोलीत बुरोंडी येथे करण्यात आलं चक्रीवादळ निवारा केंद्राचं भूमिपूजन. कशेडी भुयारी मार्गाच्या खेड हद्दीत पडले दगड, भूस्खलनाचा धोका कायम. सातर जामगे येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती साजरी. सविस्तर वृत्त. तालुक्यातील मिर्ले येथील प्रमोद दिनकर साळवी आणि परिवार, खोपी येथील संतोष श्रीकांत पाटणे, प्रशांत लक्ष्मण भोसले, खोपी तांबड येथील वैभवी विजय पाटणे आणि तिसंगी येथील संदीप भोसले ही 5 जणांची टोळी गावातील सार्वजनिक उपक्रमात आणि विकास कामात अडथळा निर्माण करून गावात अशांतता निर्माण करत आहे. तरी या 5 जणांच्या टोळीविरोधात कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी, अशा आशयाचं निवेदन खोपी मिर्ले तांबड ग्रामस्थांनी नुकतंच गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांना दिलंय. या निवेदनाच्या प्रती प्रांत अधिकारी, तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना देखील देण्यात आल्या. खेड पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांना खोपी मिर्ले तांबड ग्रामस्थ निवेदन देताना माजी सभापती अण्णा कदम आणि मिर्ले गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. जागतिक तंबाखू मुक्ती दिनानिमित्त प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय खेड सेवा केंद्राच्या वतीने खेड बस स्थानक आणि रेल्वे स्थानक येथे विशेष जनजागृती मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेद्वारे तंबाखू आणि विविध व्यसनांच्या व्यक्ती, कुटुंब, समाज आणि देशाच्या अर्थव्यवस्थेवर होणारे दुष्परिणाम नागरिकांना समजावून सांगण्यात आले. या उपक्रमात चित्र प्रदर्शनाच्या माध्यमातून व्यसनमुक्ती जीवनाचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलं.
ब्रह्मकुमारी गीता बहेनजी आणि स्वरूपा बहेनजी यांच्या मार्गदर्शनाखाली राजयोग अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी या जनजागृती उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी नागरिकांशी संवाद साधत व्यसनमुक्त जीवनशैलीचे फायदे समजावले आणि राजयोग ध्यान साधनेचं महत्त्व पटवून दिलं. या उपक्रमास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे समाजात सकारात्मक बदल घडून येईल असा विश्वास ब्रह्मकुमारी सेवा केंद्राच्या वतीने व्यक्त करण्यात आला. दापोली तालुक्यातील बुरोंडी येथील सर्वे नंबर 41/22 येथे कोकण आपत्ती सौम्यीकरण प्रकल्पाअंतर्गत मंजूर झालेल्या चक्रीवादळ निवारा केंद्र उभारणीचा भूमिपूजन सोहळा माननीय नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते पार पडला. मागील चक्रीवादळात झालेली हानी आणि अनुभवल्या परिस्थितीशी झुंज आजही आपण त्यातून सावरतोय हीच हानी लक्षात घेता यापुढे अशी परिस्थिती निर्माण झाल्यास नागरिकांना वेळेवर सुरक्षित मदत मिळावी याकरता सुरक्षेचा भक्कम आधार म्हणून हा महत्त्वपूर्ण प्रकल्प राबवण्यात येतोय. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीच्या काळात नागरिकांना सुरक्षित निवारा उपलब्ध होणार आहे. आपत्ती काळात लोकांना स्थलांतरित केल्यानंतर सदर इमारतीचा आसरा देण्यासाठी उपयोग होणार असून या शेल्टर हाऊससाठी अंदाजपत्रकीय रक्कम 16 कोटी 69 लाख असून 20 गुंठे जागेत या प्रकल्पाची उभारणी करण्यात येणार आहे. ही फक्त सुरुवात असून भविष्यात अशा आणखी प्रकल्पाद्वारे कोकणात सुरक्षित आणि शाश्वत विकास सुनिश्चित केला जाईल असं अभिवचन यावेळी योगेश दादांनी दिलं. याप्रसंगी माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, दापोली विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई, विधानसभा संघटक प्रदीप सुर्वे, सरपंच प्राची म्हातले, उपसरपंच प्रदीप राणे, युवासेना उपजिल्हा संघटक अमित पारदुले, माजी तहसीलदार मॅडम प्रांत साहेब, माजी सभापती चंद्रकांत बैकर, माजी उपसभापती दीपक घडशी आदी मान्यवर आणि युवासेना महिला आघाडी, महिला मंडळ, महायुतीचे पदाधिकारी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. जुन्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 17 वरील कशेडी घाटाला पर्यायी मार्गावर पोलादपूर तालुक्यातील जुन्या कशेडी घाटातील रस्त्याला भेगा पडून त्यातून नवीन मार्गावर दरडी कोसळण्याचा धोका निर्माण झाला असताना मंगळवारी सायंकाळी खेड हद्दीमध्ये भुयारी मार्गावर 4-6 मोठे मोठे दगड पडून भूस्खलनाचा धोका स्पष्ट झालाय. लवकरात लवकर उपाययोजना न झाल्यास हा धोका वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
रोटरी क्लब खेड यांच्या सौजन्याने खारी येथे प्रवाशांच्या सोयीकरता बांधण्यात आलेल्या रोटरी निवारा शेडचं उद्घाटन रविवार दिनांक 1 जून 2025 रोजी दुपारी 2:30 वाजता राज्याचे गृहराज्यमंत्री माननीय नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते होणार आहे. या प्रसंगी Assistant District Governor Rotarian Doctor Upendra Talathi, Rotary प्रतिष्ठान अध्यक्ष बिपिनदादा पाटणे, खारी नांदगाव ग्रुप ग्रामपंचायत सरपंच राजेश पालकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन रोटरी क्लबचे अध्यक्ष रोटरियन आदित्य गांधी, सचिव रोटरियन डॉक्टर रियाज मुल्ला, खजिनदार ॲडव्होकेट मिलिंद जाडकर यांनी केलंय. कोकण पदवीधर शिक्षक मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय ॲडव्होकेट निरंजनजी डावखरे साहेब यांनी खेड भरणे नाका येथील जागरूक देवस्थान देवी काळकाई मातेचं दर्शन घेतलं. याप्रसंगी त्यांच्यासोबत माननीय सतीशजी मोरे जिल्हाध्यक्ष, वसंतजी ताम्हणकर, ऋषिकेश मोरे, अनिकेत कानडे, अजय तोडकरी, रोहन राठोड, विजय गुप्ता यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती सातेरे जामगे येथील देवाचा डोंगर महादेव देवस्थान येथे साजरी करण्यात आली. यावेळी उत्तर रत्नागिरी जिल्हा सरचिटणीस श्रीराम उर्फ भाऊ इदाते, भाजप खेड तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे, अनुसूचित जाती अध्यक्ष डॉक्टर गणेश मोरे, जिल्हा सरचिटणीस भूषण काणे, सरचिटणीस अजय तोडकरी, शशांक सिनकर यांच्यासह आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आज 31 मे राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती. या जयंतीनिमित्त आम्ही खेडचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तसेच दापोलीचे, मंडणगडचे असे 3 तालुक्यांचे कार्यकर्ते आज या देवाचा डोंगर या गावी आलोय आणि या गावी आल्यानंतर ऐतिहासिक अशा शंभूदेवाच्या मंदिराचं आम्ही दर्शन घेतलं. इथे साफसफाईची मोहीम राबवली. आज खूप महत्त्वाचा दिवस आहे की पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांची आजची जयंती आहे आणि अहिल्याबाई होळकर ह्या शिवभक्त होत्या, ह्या शिवाच्या प्रचंड भक्त होत्या आणि त्यानुसार आज ह्या अहिल्या डोंगराचा आपला देवाचा डोंगर या ठिकाणी आम्ही शिवमंदिराची व पिंडीची आम्ही तशी अभिषेक केला. आज म्हणजे आज खूप बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण आज देवाचा डोंगर हे गाव निवडण्यामागचं कारण म्हणजे आपण बघाल की हे गाव असं आहे की 4 तालुके आणि 2 जिल्ह्यामध्ये विभागलेलं गाव आहे. म्हणजे या जिल्ह्याची, या गावाची परिस्थिती अशी आहे की कोणतंही विकास काम गावाने मिळून एकत्र करायचं ठरवलं तरी एखाद्या गोष्टीसाठी रत्नागिरी जिल्ह्यात जावं लागतं, एखाद्या गोष्टीसाठी त्यांना alibag च्या जिल्हा परिषदेमध्ये जावं लागतं, एखाद्या गोष्टीसाठी त्यांना दापोली पंचायत समितीमध्ये जावं लागतं, एखाद्या विकास कामासाठी खेडच्या पंचायत समितीत जावं लागतं. एक वाडी अशी आहे की त्यांना पोलादपूरच्या पंचायत समितीत जावं लागतं, mahad ला. तशीच एक पंचायत समिती अशी आहे की त्यांना मंडणगडला जावं लागतं. म्हणजे 950 लोकवस्तीचं हे धनगर समाजाचं गाव. प्रत्येक गावामध्ये धनगर समाज आहे, 50-100 50-100 लोकसंख्या असलेल्या वाड्या प्रत्येक काही गावांमध्ये आहेत. पण ह्या 3 तालुक्यांमध्ये एक असं गाव आहे जे पूर्णपणे धनगर समाजाचं गाव आहे, ते म्हणजे देवाचा डोंगर हे गाव. आणि ह्या गावामध्ये विकासात्मक कामं होणं हे खूप आव्हानात्मक होतं, कारण 4 जिल्हा, 2 जिल्हे आणि 4 तालुक्यांमध्ये हे विभागलं गेलंय आणि खूप अडचणीचा सामना आज इथल्या देवाच्या डोंगरचे आमचे धनगर वाडीतले वासी ग्रामस्थ करतायत. तर आम्ही त्यांना सगळ्यांच्या वतीने आम्ही त्यांना आश्वस्त करतो की याच्या पुढे एखाद्याचं विकासात्मक काम असेल किंवा कोणत्याही गोष्टीचं हे असेल तर त्याला 100% भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे सहकार्य करतील. जेवढाही निधी आणता येईल तेवढा निधी चांगल्या पद्धतीने आणू. आणि ह्यापुढे आज ही सुरुवात म्हणजे प्रत्येक गावामधलं धनगर समाज हा विकसित व्हावा, कारण प्रत्येक गावामध्ये तुम्ही बघाल की धनगर समाज हा अतिशय डोंगराळ भागात राहतो. जर विकासाची सुरुवात तिथून झाली तर गावाच्या पायथ्यापर्यंत तो विकास चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. त्याच्यामुळे जिथून मूळ धनगर समाज आहे, जिथं धनगरवाड्यात तिथं विकास होणं गरजेचं आहे. आज ही विकासात्मक चर्चा किंवा विकासाच्या दृष्टीने पहिलं पाऊल देवाचा डोंगर या ठिकाणी जर उचललं गेलं तर खेड तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये धनगर वाड्याच्या ज्या गावामध्ये आहेत, ज्या ज्या प्रत्येक वाडीत आहे तिथे तिथे विकास होऊ शकतो. आणि ह्याची सुरुवात आज आम्ही इथून करणार आहोत. पुढे लवकरात लवकर देवाचा डोंगर हा पर्यटन स्थळ म्हणून किती प्रसिद्ध करता येईल आणि जगासमोर किंवा महाराष्ट्रासमोर हे कसं आणता येईल ह्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आज अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, इथे ग्रामस्थ आम्ही सगळे जमलेलो आहोत आणि आज आमची सखोल चर्चा करू. आणि ह्यानंतर कोणताही <clears throat> विकासात्मक गोष्ट असेल तर धनगर समाजाला बरोबर भावासारखं घेऊन त्या गोष्टीवरती आम्ही चर्चा करू.
शिवसेना जिल्हा कार्यकारिणीची महत्त्वाची बैठक 1 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता तसेच 11 वाजता माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम यांचा अभिष्ट चिंतन कार्यक्रम बिसू हॉटेल भरणे नाका येथे आयोजित करण्यात आला आहे. यावेळी शिवसेना नेते रामदासभाई कदम तसेच राज्याचे राज्यमंत्री योगेशदादा कदम, उपनेते सदानंद चव्हाण, उपनेते संजयराव कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी या प्रसंगी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण यांनी केलंय. अविनाश साबळेने 2023च्या आशियाई क्रीडा स्पर्धेत 3000 मीटर अडथळा शर्यतीत सुवर्णपदक जिंकलं. या यशामुळे तो या स्पर्धेत सुवर्णपदक मिळवणारा पहिला भारतीय पुरुष ठरला. त्याने 2018च्या जकार्ता आशियाई क्रीडा स्पर्धेतील इराणच्या हौसेन किहानी याचा विक्रम मोडला. अविनाश साबळेची कथा संघर्ष, समर्पण आणि यशाची आहे. त्याच्या यशामुळे राज्यातील खेळाडूंना प्रेरणा मिळाली असून महाराष्ट्राच्या क्रीडा क्षेत्रात एक नवा इतिहास रचला गेलाय. अविनाश साबळेच्या या सुवर्ण यशाबद्दल त्याचं मनपूर्वक अभिनंदन. वंदनीय हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसा घेऊन डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी अत्यंत कडक शब्दात भारत सरकारची दहशतवाद विरोधातली बाजू आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर मांडली. आम्ही देखील शांतता आणि बंधुता या विचारांचे पाईक आहोत, पण आमच्या देशावर वाकडी नजर पडली तेव्हा पेटून उठण्याचा आमचा इतिहास आहे, अशा शब्दात पाकिस्तानला त्यांनी सुनावत सर्व देशांना दहशतवाद विरोधातील लढाईसाठी एकत्र येण्याचं आवाहन केलं. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.